नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत सरसगड. सरसगड हा किल्ला रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील पाली या गावाच्या पूर्व बाजूस आहे आणि सरसगड किल्ला हा समुद्रसपाटीपासून साधारणपणे 230 मीटर उंचीवर आहे. आणि आज आपण इथं हे पाहताय, हे बालेकिल्ला आहे. इथं खोदीव तलाव आहे, जो की मानवनिर्मित म्हणतो आपण. हा खोदीव तलाव आहे, कपिलेश्वराचं मंदिर आहे आणि आम्हाला इथं वरती चढण्यासाठी साधारण 2 ते 2.5 तास लागलेले आहेत. खालून आम्ही वरती चालत आलेलो आहोत आणि इथं आल्यानंतर आम्हाला इतकं समाधान लाभलेलं आहे. सुंदर हवा आहे, स्वच्छ हवा आहे. चढण्यासाठी खूप त्रास झाला, पण आज आपण इथं आल्यानंतर एक वेगळं समाधान मिळतं आपल्याला. ह्या किल्ल्याबद्दल माहिती सांगायचं म्हणजे ह्याला टेहळणीचा गड असं म्हटलं जातं. टेहळणीचा गड ह्याच्यासाठी म्हटलं जातं की इथून जवळपास आजूबाजूला बरेचसे किल्ले आहेत आणि ह्या किल्ल्यावर निगराणी राखण्यासाठी ह्या किल्ल्याचा वापर केला जायचा. आणि हा किल्ला बहामनी काळापासूनचा किल्ला आहे. आणि इथं आता आपल्याला समोर दिसतंय छत्रपती शिवरायांचे, एक मिनिट हा, मी वाचून सांगतो तुम्हाला. आज्ञापत्र, छत्रपती शिवरायांचे आज्ञापत्र इथं समोर आहे. मी थोडंसं वाचून दाखवतो आपल्याला काय आहे. संपूर्ण राज्याचे सार दुर्ग नसता मोकळा देश परचक्र येताच निराश्रय प्रजाभग्न होऊन देश उद्ध्वस्त होतो. देश उद्ध्वस्त झाल्यावरी राज्य ऐसे कोन्हास म्हणावे. याकरिता पूर्वी जे जे राजे झाले त्यांनी आधी देशामध्ये दुर्गे बांधून तो देश शाश्वत करून घेतला. आले परचक्र संकट दुर्गाश्रयी परिहार केले. जो जो देश स्वशासनवश न होय त्या त्या देशी स्थळ विशेष पाहून गड बांधिले, तैसीच जलदुर्गे बांधिले. त्यावरून आक्रम करीत करीत सालेरी अवहितापासून कावेरी तीरापर्यंत निष्कटंक राज्य संपादिले. औरंगजेबासारिका महाशत्रू चालोनी येऊन विजापूर भागानगरासारखी महास्थाने आक्रमिली. संपूर्ण 30-32 वर्षापर्यंत या राजाशी अतिशय केला. त्याचे यत्नास असाध्य काय होते, परंतु राज्यात किल्ले होते म्हणून अविशिष्ट तरी राज्य राहिले पूर्ववत, करवयास अवकाश झाला. अशा प्रकारचं छत्रपती शिवरायांचं आज्ञापत्र किल्ले सरसगडावर आहे. आणि हे पत्र इथं बोर्ड ज्यांनी लावलं आहे ते दुर्गवेद युवा मराठा फाउंडेशन महाराष्ट्र असं त्याच्यावर लिहिलेलं आहे. तर मी हे सांगत होतो की हे कपिलेश्वराचं मंदिर आहे आणि हा खोदीव तलाव आहे. या खोदीव तलावामध्ये आता सध्या पाणी आहे, पण एक विशिष्ट प्रकारची त्याच्यावर वनस्पती आल्यामुळे हे पाणी थोडं अस्वच्छ आहे. त्या बालेकिल्ल्याच्या खालच्या साईडला जी तटबंदी म्हणतो त्या तटबंदीच्या खाली 7 ते 8 पाण्याचे टाके आहेत आणि काही कोरीव भिंतीला काही सपोर्टिंग भिंती बांधून काही छोट्या छोट्या खोल्या केलेल्या आहेत. काही लोकांना राहता येईल अशी सुविधा केलेली आहे. इथं जर तुम्हाला यायचं असेल, तुम्हाला हा दुर्ग पाहायचा असेल तर तुम्हाला सगळ्यात जवळचा रस्ता म्हटलं तर खोपोलीवरनं एक साधारण 38 किलोमीटरवर पाली नावाचं जे अष्टविनायकापैकी एक मंदिर आहे आणि त्या अष्टविनायकापैकी जे मंदिर आहे आठवं मंदिर म्हटलं जातं त्यांना, पाली गावचा बल्लाळेश्वर. त्या मंदिराच्या पाठीमागच्याच बाजूला हे किल्ले सरसगड आहे. आणि तुम्हाला यायला मुंबईवरनं आणि पुण्यावरनं यायचं असलं तर तुम्हाला सुरुवातीला खोपोलीला यावं लागेल आणि खोपोलीवरून बाय रोड रस्ता आहे. पाली या गावात आल्यानंतर तुम्ही बल्लाळेश्वराचं दर्शन घ्या आणि नंतर तुम्हाला ट्रेकिंग करायची असेल तर ऊन होण्याच्या अगोदर तुम्हाला वरती चढावं लागेल. वरती आल्यानंतर टप्पे घेत घेत तुम्हाला वर यावं लागेल. अगोदर किल्ल्यात येतो आपण आणि मग आता असं वरती बाले किल्ल्यात येतो आपण. हे बाले किल्ल्यात आल्यानंतर एक वेगळं समाधान लाभतं. आणि तुम्ही हे पाहताय पाठीमागे भगवे झेंडे वगैरे लावलेले आहेत आणि तुम्ही इथं या, तुम्हाला एक वेगळं समाधान लाभेल आणि तुम्ही इथं यावं यासाठीच हा अट्टहास आपण करतोय. समृद्ध व्यापारला हे करण्याचा सुचलं आणि आपण ह्या व्हिडिओ करतोय आणि आपण यावं आणि हा सरसगड पाहावा. सरसगड तुम्ही चढताना तुम्हाला थोडासा त्रास होईल, पण सरसगड पाहिल्यानंतर तुमचा सगळा शीन निघून जाईल. तर जय शिवराय मित्रांनो, आणि आपण या किल्ल्याला अवश्य भेट द्यावी. जय शिवराय.